तर पावसाळा हा खूप जास्त रिफ्रेशिंग ऋतू असतो, पण पावसाळा आपल्यासोबत सो मेनी प्रॉब्लेम्स घेऊन येत असतो, सोबतच खूप सारी कामंसुद्धा. सो स्ट्रेस फ्री पावसाळा तुम्हाला एन्जॉय करता यावा म्हणून काही छान अशा टिप्स मी आज घेऊन आलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला, पावसाळा स्टार्ट झालेला आहे आणि पावसाळ्यात क्लिनिंग म्हणजे खरंच डोकेदुखी असतं, कारण इतकी सारी कामं निघतात, पाऊस चालू असतो, त्यामुळे कुबट वास येतो, माशा, मच्छर, किडे आणि खूप खूप म्हणजे खूपच कामं वाढतात पावसाळ्यात. तर आपल्या चॅनलवर मी डेली ब्लॉग, रुटीन ब्लॉग सोबतच क्लिनिंग विषयी वेगवेगळ्या टिप्स आणि डी I Y असे खूप सारे विषय हाताळायचा प्रयत्न करत असते. आणि हो, आजचा व्हिडिओ ना पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत छान छान अशा टिप्स आणि हॅक्स शेअर केलेले आहेत की मान्सूनमध्ये आपलं घर कसं आपल्याला ड्राय, क्लीन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुबट वासापासून फ्री असं ठेवता येईल. तर त्यासाठी मी छान एक फ्लोअर क्लीनर पण कसं बनवायचं तेही या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. सोबत आपण खूप सारे एअर फ्रेशनर वापरत राहतो आणि ते खूप महागडे असतात, तर त्यासाठी पर्याय पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला छान सुचवलेले आहेत. त्यामुळे आपले पैसे तर वाचतीलच, पण आपल्या घरामध्ये छान स्मेलही दरवडेल. ज्या माशा, किडे, माकुडे जे काही येते पावसाळ्यात ते सर्व आपल्या घरापासून दूर राहील. सो त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की हे ज्या टिप्स मी आज शेअर केल्या त्या तुम्हाला आवडल्यात की नाही. आणि हो, प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो चला आता व्हिडिओला स्टार्ट करूयात.
तर पावसाळ्यात सतत मुलं आत बाहेर करत राहतात आणि घर सतत ओलं होत राहतं आणि हा ओलसरपणा लगेच जातही नाही, त्यामुळे घर नेहमी घाण तर दिसतंच, सोबत एक अजीबसा असा कुबट वास आपल्या घरभर पसरलेला असतो. आणि फ्लोअर जर ओलसर असेल ना तर त्यावर लगेच इन्सेक्ट म्हणा, बॅक्टेरियाज म्हणा हे होतात. त्यामुळे बघा इथे मी खूप छान असं एक फ्लोअर क्लीनर इथे तयार करत आहे आणि तेही कडुनिंबांच्या पानापासनं. काही नाही, फक्त या गंजामध्ये मी दोन लिटरच्या जवळपास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कडुनिंबाची पानं आधी छान स्वच्छ धुवून घेतली आणि ती टाकलीत आणि त्यामध्ये आपल्याला एक चम्मच इथे मीठ ॲड करायचं आहे आणि हे छान उकळू द्यायचं आहे. उकळत आलं तर बघा या सर्व जे निंबाचे पानं यात टाकले आपण त्याचा अर्क पाण्यात उतरतो आणि त्यानंतर मस्त हे थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावर एका चाळणीने गाळून घ्यायचं आणि छान एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे.
आणि हे जे फ्लोअर क्लीनर आहे हे विकतच्या फ्लोअर क्लीनरपेक्षा दहा पटीने जास्त इफेक्टिव्ह असतात. यामुळे सर्व इन्सेक्ट, बॅक्टेरिया जे काही असतील फ्लोअरवर ते इझिली क्लीन होतात.
सो बघा, इथं माझं अगदी झिरो पैशामध्ये मस्त असं फ्लोअर क्लीनर इथे तयार झालेलं आहे. आपण विकतचे खूप सारे क्लीनर यूज करतो, मी सुद्धा यूज करते, पण त्यापेक्षा खरंच हे बेस्ट आहे, कारण यामुळे आपले ज्या काही फ्लोअरवरची घाण तर साफ होईलच, सोबतच यामुळे जे काही बॅक्टेरियाज वगैरे असतील ते सर्व पण नष्ट होतात. याचा स्मेल घरात दरवळत राहतो, त्यामुळे माशा वगैरे आपल्या घरात येत नाहीत. सोबतच आपल्या घरातली निगेटिव्हिटी पण बाहेर जाते, सकारात्मकता येते, कारण यामध्ये आपण नमक सुद्धा यूज केलेलं आहे. तसंही नमक मी रोज जेव्हा पोछा लावते ना, फरशी पुसते ना, तेव्हा यूज करतेच, कारण ते आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर ठेवते त्यासाठी. आणि यामध्ये कडुनिंब पण यूज केलेला आहे, तर कडुनिंबाचे तर फायदे मला तुम्हाला सांगायची नक्कीच गरज नसेल, कारण खूप छान एक ते अँटीबॅक्टेरियल म्हणा किंवा अँटीफंगल म्हणा, म्हणजे खूप सारे अशा प्रॉपर्टीज कडुनिंबामध्ये आहे आणि त्यापासून आपण हे छान असं आज फ्लोअर क्लीनर तयार केलेलं आहे.
आणि वापरायचं कसं तर अगदी इझी आहे. तुम्ही फक्त दोन झाकण जरी पाच लिटर पाण्यात टाकलं ना तरी इनफ होतं आणि याने तुम्ही अगदी इझिली अशी पूर्ण फ्लोअर क्लीन करू शकता. आणि हो, फ्लोअर क्लीन करायसाठी नेहमी अशा प्रकारचा मॉपचा पावसाळ्यात तरी उपयोग करा. हे मायक्रोफायबरचे असतात त्याचे हेड आणि त्यामुळे ते सर्व पाणी आपण पिळून घेऊ शकतो आणि त्यामुळे घर कसं जेव्हा आपण पुसतो ना तेव्हा ते लगेच कोरडंही होतं, जास्त वेळ ओलं राहत नाही. आणि पावसाळ्यात कपडे सुकत नाही हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे मी काय करते, सकाळी जितकं लवकर शक्य असेल तितक्या लवकर कपडे धुवायचा प्रयत्न करते, म्हणजे ते दिवसभर व्यवस्थित सुकून जातात. आणि जरी कपडे सुकले नाहीत तर रात्रीचे मी फॅनखाली वाळायला टाकते, त्यामुळे ते व्यवस्थित सुकून जातात, त्याचा वास येत नाही. आणि पावसाळ्यात मी जास्तीत जास्त मशीनचा वा उपयोग करायचा प्रयत्न करते, पण आज मी हातानेच धुतलेले आहेत बघा, पण ते चांगले कडकडीत पिळून घेत आहे, कारण आज मी सकाळी सात वाजताच कपडे धुतलेले आहेत, त्यामुळे आज दिवसभर माझे कपडे मस्त असे वाळतील. आणि तरी कपडे थोडेफार जर ओले असले तर मी जे आपलं हेअर ड्रायर असते त्याचा उपयोग करून कपडे सुकवते, त्यानेही कपडे खूप लवकर सुकतात. आणि त्यानंतर बघा, ज्या आपल्या डस्टबिन असतात त्या खूप लवकर खराब होतात पावसाळ्यात, त्याचा वासही खूप घाणेरडा येतो. तर मी काय करते, एक दिवस आड तरी डस्टबिन धुवायचा प्रयत्न करते आणि त्यामध्ये अशा प्रकारे पेपर टाकते आणि एक जी आपली डांबराची गोळी असते, नॅफ्थॅलिन बॉल असतो, तो टाकते आणि त्यानंतर मग जी गार्बेज बॅग असते ती सेट करते. त्यामुळे काय होते, डस्टबिन क्लीन तर राहतेच, पण आपण जो आधी पेपर टाकलेला आहे आणि जी डांबराची गोळी टाकलेली आहे त्यामुळे काय होतं, त्याचा जो कुबट वास आहे तो अजिबात येत नाही आणि ती नेहमी फ्रेश राहते. पावसाळ्यात घर खूप जास्त ओलसर राहतं, लगेच सुकत नाही आणि त्यामुळे मी अशा प्रकारच्या ज्या पायपुसण्या असतात त्या यूज करते. ह्या पायपुसण्या हँडमेड आहेत, साडीपासनं बनवलेल्या आहेत, पण ह्या खूप सारं पाणी शोषून घेतात आणि ह्या पायपुसण्या तुम्ही एक ते दोन दिवसाआड पावसाळ्यात बदलत राहा, कारण याचा खूप जास्त उपयोग होत असतो आणि त्या सतत ओल्या राहतात. मग त्यामुळे म्हणजे घरात खूप घाणेरडा वास तर येतोच, पण सतत ओलसरपणा येतो. त्यामुळे दर दोन दिवसांनी मी काय करते, ह्या छान अशा पाण्यात भिजायला टाकते आणि दहा पंधरा मिनटं तरी असं भिजू देते. त्यामुळे काय होतं, या पायपुसण्यात जितकी काही घाण असेल ती सर्व पाण्यात उतरते आणि त्यानंतर मी ह्या पायपुसण्या सरळ मशीनला लावते, कारण ह्या जाड असतात तर लवकर सुकत नाही. मशीनला लावल्यामुळे खूप लवकर क्लीन तर होतातच, पण सुकतातही लवकर. अगदी फॅनमध्ये जरी सुकायला टाकल्यात ना तरी लवकर सुकतात आणि त्याचा घाणेरडा वास येऊ नये म्हणून त्यामध्ये मी थोडंसं कम्फर्टही टाकते डिटर्जंटसोबत, म्हणजे क्लीनही छान होतात आणि त्याचा सर्व जो काही घाणेरडा वास असतो तोही निघून जातो. पावसाळ्यात मुलं सतत आत बाहेर करत राहतात, त्यामुळे मी गॅलरीच्या समोर पण पायपुसणी टाकते, सोबत किचनच्या बेसिंगजवळसुद्धा पायपुसणी टाकते, कारण बेसिंगमधनं नाही म्हटलं तरी काही ना काही पाणी आपण जेव्हा भांडी वगैरे घासतो तेव्हा सांडत राहते. तसंच गॅलरीमध्ये पण पावसाच्या पाण्यामुळे गॅलरी सतत ओली असते आणि त्यात मुलं आत बाहेर केलं की ती घाण होते. त्यामुळे दोन्ही ठिकाणी मी पायपुसण्या टाकते, त्यामुळे बाहेरचा ओलसरपणा आत येत नाही. आणि त्यानंतर बघा, पावसाळ्यात ड्रेनेजचे खूप सारे प्रॉब्लेम होतात. त्यावेळेस आपण आपलं सिंकही क्लीन ठेवायला पाहिजे, कारण त्यामध्ये अन्नकण अडकलेले असतात आणि त्यामुळे ते जे आहे जाम होतं. तर अशा वेळेस मी काय करते, दर आठ दिवसातून तरी जे सिंकचं ड्रेनेज आहे ते क्लीन करायचा प्रयत्न करते आणि त्यासाठी मी फक्त व्हिनेगर आणि जो सोडा असतो आपला त्याचा वापर करते. व्हिनेगर आणि सोडा अशा प्रकारे बेसिंगमध्ये टाकते आणि त्यावर फक्त अर्धा कप गरम पाणी ओतते आणि ते रात्रभर तसंच ठेवून देते. दुसऱ्या दिवशी ते पाण्याने स्वच्छ करते. त्यामुळे कसं सिंक जे आहे ते नेहमी त्याचं ड्रेनेज क्लीन राहतं आणि घरात कुबट वास वगैरे येत नाही. आणि कामं झाल्यानंतर दररोज मी अशा प्रकारे जे आपलं बेसिंग आहे ते कपड्याने पुसून घेत राहते, त्यामुळे ते ओलसर राहत नाही.
पावसाळ्यात घर स्वच्छ आणि कोरडं ठेवणं खरं तर खूप अशी परीक्षाच आहे असं म्हणावं लागेल. आणि ज्यांच्या घराला अशा प्रकारच्या गॅलरी आहेत ना त्यांच्यासाठी तर खरंच खूप मोठी परीक्षा असते, कारण गॅलरीमध्ये सर्व पावसाचं पाणी येत राहतं. सोबतच जर अशा प्रकारे झाडं वगैरे लावलेली असेल तर त्यातली माती पण येत राहते आणि मुलं सतत गॅलरीतनं घरात, घरातनं गॅलरीत करत राहतात, त्यामुळे घरही गॅलरीसोबत घाण होत राहतं. तर गॅलरी आपण रोज रोज क्लीन करायचा खरं तर कंटाळा येतो, त्यामुळे अशा प्रकारचे जे मॉप असतात ते आपल्याला खूप जास्त हेल्पफुल ठरतात. मॉप नाही, सॉरी, वायपर. तर मी एक असा एक मोठा वायपर फक्त गॅलरीसाठीच घेऊन ठेवलेला आहे, तर तुम्ही हे घेऊ शकता. आणि त्यामुळे माहिती आहे का, गॅलरी अगदी इझिली क्लीन होते अगदी कमी वेळेमध्ये. आणि तसं हे पा गॅलरीतलं पाणी काढायला जरा वेळ लागतो आणि त्या कंटाळाही येतो, पण या वायपरने कसं कंटाळाही येत नाही आणि आपण नेहमी नेहमी इझिली ते पाणी काढून देऊ शकतो. आणि आपली गॅलरी जर ड्राय असेल तर आपसुकच आपलं घरही ड्राय राहतं. आणि पावसाळ्यात बघा तुम्ही कबड कितीही क्लीन करत राहिलं, कपडे कितीही कोरडे केलेत ना तरीही असा कुबट वास येतोच. त्यासाठी आपण अशा प्रकारचे जे नॅप्थॅलिन बॉल असतात, डांबराच्या गोळ्या असतात त्या यूज करत असतो. पण बऱ्याचदा त्याचा वास बऱ्याच जणींना आवडत नाही, थोडा इरिटेटिंग वाटतो आणि मलाही तितकासा आवडत नाही. त्यामुळे मी काय करते, असे जे आपल्याकडे औषधीची झाकणं असतात ना त्यामध्ये तुम्ही असा थोडा थोडा कापूस टाका आणि त्यामध्ये फक्त जे आपलं फॅब्रिक कंडिशनर असतं, तर माझ्याकडे हे कम्फर्टचं आहे, तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही इथे यूज करू शकता. अगदी थोडं थोडं या कापसावर टाकते आणि छान असं एक एअर फ्रेशनर आपलं तयार होतं. कारण फॅब्रिक कंडिशनरचा स्मेल तर खरंच खूप जास्त रिफ्रेशिंग असतो. तर अशा प्रकारे बघा हे जे छोटे छोटे झाकणं आहेत ते मी कपाटात ठेवते, त्यामुळे माहिती आहे का माझ्या कपाटामध्ये कधीच असा स्मेल येत नाही, मस्त रिफ्रेशिंग राहतं कबड. आठ दहा दिवस तरी तुम्ही जेव्हा कबड उघडाल ना मस्त तुम्हाला असा रिफ्रेशिंग सुगंध मिळतो, कुबट वास तर कुठच्या कुठेच पळून जातो. आणि सोबतच तुम्ही हे आपल्या रूमच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता, स्टडी टेबलवर ठेवू शकता किंवा खिडक्यांमध्ये सुद्धा ठेवू शकता. खिडकीमधनं छान हवा आली की त्या हवेबरोबर हा सुगंध घरभर पसरतो. आणि अशाच प्रकारे तुम्ही शू रॅकमध्ये सुद्धा याचा उपयोग करू शकता. आपण मार्केटमधले असे अनेक एअर फ्रेशनर, रूम फ्रेशनर आणत राहतो आणि हे खूप प्राइझी पण असतात. त्याऐवजी आपण अशा प्रकारचे हॅक्स करू शकतो. आणि हे काय आपण जेव्हा स्प्रे करतो त्याच्या एक दोन तासापर्यंत फक्त याचा जो असर असतो तो असतो, स्मेल घरभर फक्त एक दोन तासासाठी असतो. पण तुम्ही अशा प्रकारच्या ज्या मी तुम्हाला सांगितलं त्या टिप्स यूज कराल ना तर खूप वेळपर्यंत त्याचा इफेक्ट राहतो आणि घर मस्त फ्रेश राहतं.
पावसाळ्यात बघा आपल्या घरामध्ये खूप साऱ्या माश्या, मॉस्किटोज येत राहतात आणि त्यामुळे खरंच आपल्या हेल्थवर खूप जास्त परिणाम होत असतो. सोबत ते किळसवाणंही खूप वाटतं. तर त्यासाठी पर्याय म्हणून एक मस्त अशी टिप मी तुमच्यासोबत आता शेअर करत आहे. आपल्या सर्वांकडे अशा प्रकारचे डिफ्युजर तर असतातच आणि त्यामध्ये आपण छान इसेन्शियल ऑइल यूज करत असतो. त्याऐवजी तुम्ही काय करू शकता, त्या इथे आपला मस्त मसाला बॉक्स खोलायचा आणि त्यामध्ये जे तेजपत्ती असतात ना, ते तेजपत्ती छान छोटे छोटे तुकडे करून आपल्या डिफ्युजरमध्ये टाकायचे. सोबतच तीन ते चार लवंगा घ्यायच्या आणि त्यासुद्धा त्यामध्ये ॲड करायच्या आणि तीन ते चार वड्या कापूर ॲड करायचा. आणि सोबतच यामध्ये तुम्ही इसेन्शियल ऑइलसुद्धा ॲड करू शकता, पण मी इसेन्शियल ऑइल ॲड न करता त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि आणि पाच ते दहा मिनटात याचा जो सुगंध आहे ना तो सर्व घरभर पसरतो आणि इतका रिफ्रेशिंग असतो ना की काय सांगू तुम्हाला. मस्त फ्रेश वाटतं घरभर. लवंग आणि कापुराचा वास तर तसाही सर्वांनाच आवडतो आणि त्यामुळे खूप छान अशा फिलिंग्स येतात, माइंड अगदी फ्रेश होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात येणाऱ्या माशा, मच्छर सर्व काही दूर राहतात.
आणि अशा प्रकारे बघा आपलं एक खूप छान असं एअर फ्रेशनर म्हणा, रूम फ्रेशनर म्हणा किंवा मॉस्किटो रिपेलंट म्हणा, इथे घरच्या घरी तयार होतं. अगदी कमी पैशात, एक रुपयाही याला पूर्ण लागला नसेल, पण याने खरंच याचा स्मेल ना पूर्ण म्हणजे घरभर पसरलेला आहे आणि मस्त असा स्मूथ स्मूथ स्मेल येत आहे. आणि यामुळे मॉस्किटो असू देत, माशा असू देत, त्या दूर राहतात, येत नाहीत आणि मस्त असं अगदी रिफ्रेश वाटतं, फ्रेश वाटतं. तसंही लवंग आणि कापूरचा स्मेल खूपच छान येतो, मला तरी खूप जास्त आवडतो. आणि त्यात आपण जे दालचिनीचे पात पानं टाकलेत, तेजपत्ता टाकलेत, त्याचाही खूप मस्त असा मंद मंद सुगंध दरवळलेला आहे रूममध्ये. तर तुम्ही ही जी हॅक आहे, ट्रिक आहे, ते नक्की ट्राय करून बघा. मस्त घरात अगदी फ्रेश वाटेल तुम्हाला पण.
आणि तुम्हालाही जर प्लांट्स लावायची आवड असेल, तुमच्या गॅलरीमध्ये भरपूर झाडं असतील तर ऑबियसली तुम्हाला पण मच्छरांचा, मॉस्किटोंचा त्रास तर हा होणारच आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे माझ्याही गॅलरीत भरपूर झाडं आहेत. तसं आम्ही फिफ्थ फ्लोअरवर राहतो तर एवढा मच्छरांचा त्रास नाही, तरी पण काही ना काही होऊ शकतो. त्यासाठी मी आधीच उपाय म्हणून काय करते, दररोज गॅलरीमध्ये छान एका वाटीमध्ये तेजपत्ती, कापूर आणि लवंगा जाळते.
आणि त्यापासनं जो धूर निघतो त्यामुळे मच्छर पळून जातात, अजिबात घरात एंटर करत नाहीत. ही माझी लक्ष्मण रेखाच असते गॅलरी आणि हॉलच्या मधोमध मी बरोबर कापूर जाळत असते आणि याचा स्मेल इतका छान असतो, मला तरी फार आवडतो. त्यामुळे घरही रिफ्रेश होतं, गॅलरीमध्ये पण असं मस्त प्रसन्न वातावरण होतं आणि मच्छर दूर राहतात. सो फ्रेंड्स, तुम्हालाही मस्त असा stress free monsoon season enjoy करता यावा यासाठी आज हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.